नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तोंडाची चव वाढवणारा आणि जेवणाची लज्जत वाढवणारा आणि ताटाची शोभा वाढवणारा असा कोणता पदार्थ असेल जो पदार्थ उन्हाळ्यामध्ये जास्त खावासा वाटतो आणि जास्तीत जास्त आपल्याला हा पदार्थ उपलब्ध पण देखील होतो. म्हणजेच काय, काकड्या जास्तीत जास्त प्रमाणात उपलब्ध होतात आणि त्यामुळं आता असा हा पदार्थ तर नक्कीच बनवला जातो. तो पदार्थ म्हणजेच काकडीची कोशिंबीर. चला तर असा हा पदार्थ कसा बनवायचा ते पाहूया. त्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता, मी इथं काकडी घेतलेली आहे. ह्या ज्या काकड्या आहेत त्या मी पाव किलो वजनी प्रमाणामध्ये आहेत. आता ह्या काकड्या पूर्ण काय आहेत, कोवळ्या आहेत, तरी देखील मी हलकीशी ह्याची साल काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता, मी व्हिडिओमध्ये दाखवते, मी अगदी थोड्या थोड्या प्रमाणामध्येच ही साल काढलेली आहे, सगळी साल मी काढून घेतलेली नाही. चला तर नाही साल काढली तरी देखील काही हरकत नाही. आता त्यानंतर आपण ही जी काकडी आहे ती काकडी खिसून घेणार आहोत. चला तर इथं आपण सगळी ही काकडी खिसून घेणार आहे. आता त्यानंतर एक लक्षात ठेवा, इथं आपण पहिल्यांदा काय करायचं आहे, त्याची देठं काढून घ्यायची आहेत आणि नंतर खिसून घ्यायचं आहे. पण त्या व्यतिरिक्त तुम्ही दुसरंही करू शकता. एकदम बारीक अशी आपण बारीक जी काकडी असते ती देखील कट करून घेऊ शकतो, म्हणजे त्याचे एकदम बारीक बारीक असे काप देखील करून घेऊ शकतो. तुम्हाला ज्या पद्धतीने आवडते त्या प्रमाणामध्ये तुम्ही करून घेऊ शकता. आता मला इथं खिसलेल्या काकडीची कोशिंबीर आवडते, त्यामुळे मी खिसून घेतलेली आहे. आता इथं सगळी काकडी आपण खिसून घेतलेली आहे. आता तुम्ही बघू शकता, पूर्ण आपण जी जेवढी काकडी घेतली होती ती सगळी काकडी काय केलेली आहे, खिसलेली आहे. आता त्यानंतर यामध्ये आपण मोठा एक कांदा एकदम बारीक कट केलेला टाकायचा आहे. आता त्यानंतर मोठा एक टोमॅटो बारीक कट करून घालायचा आहे. आता त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आणि त्यानंतर जिरेची पूड टाकायची आहे आणि साखर 1 चमचा टाकायचा आहे आणि शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. शेंगदाण्याचं कूट हमखास टाकायचं, कारण त्याची टेस्ट एक वेगळी येणार आहे. आता काय करायचं, हे सगळं जे मिश्रण आहे ते सगळं एकजीव करून घेऊया. अजून यामध्ये आपल्याला भरपूर काही ॲड करायचं आहे. तुम्हाला जे काही यामध्ये कुठले फ्रूट्स आवडत असतील तर ते देखील यामध्ये टाकू शकता. म्हणजे काय करायचं, फळांचं पूर्ण बारीक बारीक काप करून यामध्ये टाकू शकता. आता त्यानंतर आपण याच्यामध्ये फोडणी टाकणार आहोत. आता फोडणी करताना बघा, मी इथं तेल अगदी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये 1 चमचा मोहरी टाकायची, 1 चमचा जिरे टाकायचे आणि त्यानंतर 1 मिरची टाकणार आहे. मिरची थोडीशी तिखट आहे त्यामुळे एकच टाकणार आहे. आता लक्षात ठेवा, यामध्ये कढीपत्ता आता माझ्याकडे अवेलेबल नाही त्यामुळे मी टाकला नाही, पण कढीपत्ता हमखास टाकायचा आहे. आणि आता हे जे मिश्रण आहे म्हणजे ही जे फोडणी आहे ती फोडणी लगेचच त्यात टाकायची नाही, थोडीशी थंड होऊ द्यायची आणि नंतर टाकायची आहे. एकदम गरम गरम फोडणी कोशिंबीरवरती टाकायची नाही. आता इथं तुम्ही पाहू शकता पूर्ण फोडणी आपली जी आहे ती थंड झालेली आहे. आता यावरती टाकून घ्यायचं आणि सगळं काय करायचं, एकजीव करून घ्यायचं. सगळ्या मिश्रणाला पूर्ण फोडणी लागली पाहिजे असं एकजीव करून घेऊया. आणि त्यानंतर आता यामध्ये आपण टाकणार आहोत ती म्हणजे दही. आता दही टाकण्याचं प्रमाण बघा, मी एवढ्या काकडीसाठी. पहिल्यांदा मी तिथं 2 ते 3 चमचे मी फक्त दही टाकणार आहे. जेव्हा आपण जेवायला घेतो तेव्हाच आपण हे दही जास्त टाकायचं आहे. लगेचच यामध्ये दही ॲड करून ठेवला तर त्याची टेस्ट ही वेगळी होते, पूर्ण विरघळल्यासारखं होतं कोशिंबीर. त्यामुळे दही सगळंच एकदम टाकायचं नाही. जेव्हा तुम्ही जेवायला बसणार आहात तेव्हा दही टाकायचं आणि लगेचच सर्व करायला घ्यायचं. आता आणखीन चटपटीत त्याला टेस्ट येण्यासाठी मी यामध्ये टाकलेला आहे 1 चमचा चाट मसाला टाकायचा आहे. चाट मसाला नक्की टाका, कारण त्यातनं एक अतिशय भन्नाट अशी टेस्ट येणार आहे. आता इथं आपली रेडी आहे पूर्ण, आपला जे काही कोशिंबीर आपण बनवणार आहोत ती पूर्ण रेडी झालेली आहे. आता वरून थोडीशी कोथिंबीर भरभरूया आणि अशी भन्नाट चवीची तर थंड थंड म्हणतो आपण एकदम अशी ही कोशिंबीर सर्व करूया. आणि बघू शकता अतिशय सुंदर असे कलर पण आलेला आहे. लक्षात ठेवा, दही हे थोडंच टाकलेलं आहे. जेवताना आपण यामध्ये आणखीन दही टाकून खाणार आहोत. बघा, तुम्हाला जसं आवडतं तसं तुम्ही दही त्यामध्ये ॲड करू शकता. चला तर ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब.